गुंतवणूक करणं आर्थिक स्थिरतेसाठी आणि भविष्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे. योग्य ठिकाणी गुंतवणूक केल्यास चांगले रिटर्न्स मिळवता येतात आणि जोखीम कमी ठेवता येते. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. आज आपण 5 उत्तम गुंतवणूक पर्याय पाहणार आहोत जे दीर्घकालीन संपत्ती वाढवण्यासाठी मदत करतील. पहिलं म्हणजे शेअर बाजार, स्टॉक मार्केट. शेअर बाजारात कंपन्यांचे शेअर्स खरेदी विक्री करता येतात. जर एखादी कंपनी चांगली कामगिरी करत असेल तर तिच्या शेअर्सची किंमत वाढते आणि गुंतवणूकदारांना नफा मिळतो. आता पाहूयात या शेअर बाजाराचे फायदे, जे की दीर्घकालीन चांगले रिटर्न्स भेटतात. 12 ते 15% प्रतिवर्ष आपल्याला परतावा मिळू शकतो. कंपन्यांच्या वाढीचा फायदा इथं मिळतो आणि नियमित उत्पन्नासाठी डिव्हिडंड देखील मिळू शकतो. तोटे पाहायला गेलं तर यामध्ये जोखीम जास्त असते आणि मार्केटची वोलॅटिलिटी जास्त असल्यामुळं शेअर मार्केटचं योग्य ज्ञान आणि संशोधन ही आवश्यक आहे. दुसरं म्हणजे म्युच्युअल फंड. म्युच्युअल फंड म्हणजे गुंतवणूकदारांकडून पैसे गोळा करून व्यावसायिक फंड मॅनेजर्स मार्फत गुंतवणूक करणे. यामध्ये प्रकार आहेत ते म्हणजे पहिला म्हणजे इक्विटी म्युच्युअल फंड, जिथे जास्त रिटर्न्स असतात पण यामध्ये जोखीम जास्त असते. दुसरं म्हणजे डेट म्युच्युअल फंड, जिथे की रिटर्न्स हे स्थिर आणि सुरक्षित असतात. तिसरं हायब्रिड फंड किंवा बॅलन्स्ड फंड, ज्यामध्ये इक्विटी आणि डेटचा समावेश होतो. म्युच्युअल फंडचा एक मोठा फायदा म्हणजे त्याचं प्रोफेशनल व्यवस्थापन. म्युच्युअल फंड्समध्ये तज्ज्ञ आणि अनुभवी फंड मॅनेजर्स तुमच्या पैशांची योग्य प्रकारे व्यवस्थापन करतात. आणि त्यानंतर SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, याद्वारे थोड्या थोड्या पैशांत गुंतवणूक शक्य होते आणि दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी हा एक चांगला पर्याय आहे. आता म्युच्युअल फंडचे तोटे पाहायला गेलं तर याच्यामध्ये रिटर्न हा निश्चित नसतो आणि यासाठी व्यवस्थापन शुल्क देखील लागतो. त्यानंतरची तिसरी गुंतवणूक स्थावर मालमत्ता, रिअल एस्टेट. स्थावर मालमत्ता म्हणजे घर, प्लॉट किंवा कमर्शियल प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करणं. याचा फायदा म्हणजे मालमत्तेच्या किमतीत वाढ होण्याची शक्यता असते, म्हणजे प्रॉपर्टी अप्रिसिएशन. त्यानंतर आपल्याला भाडे उत्पन्न मिळतं आणि दीर्घकालीन संपत्ती निर्माण होते. आणि तोटे पाहायला गेलं तर यामध्ये सुरुवातीला मोठी गुंतवणूक लागते आणि यामध्ये लिक्विडिटी कमी असते, त्वरित विक्री करणं हे कठीण आहे. त्यानंतरची चौथी गुंतवणूक म्हणजे सोने किंवा डिजिटल गोल्ड. सोने ही पारंपरिक गुंतवणूक आहे. यामध्ये physical gold, digital gold, gold ETF आणि SGB म्हणजेच सॉव्हरिन गोल्ड बॉन्ड यासारखे पर्याय आहेत. याचा फायदा म्हणजे मार्केटमधील अस्थिरतेपासून आपल्याला संरक्षण मिळतं, तसेच लिक्विडिटी जास्त असते, त्यामुळे कधीही विक्री करता येते. सोनं हे नेहमीच दीर्घकाळासाठी चांगली गुंतवणूक मानली जाते. त्यानंतर तोटे पाहायला गेलं तर परतावा हा मर्यादित आहे. आपल्याला 8 ते 10% रिटर्न्स भेटतात. फिजिकल गोल्डमध्ये स्टोरेज आणि सुरक्षिततेचा प्रश्न येतो. त्यानंतरची पाचवी गुंतवणूक म्हणजे PPF, public provident fund आणि EPF, employee provident fund.
PPF आणि EPF हे दीर्घकालीन गुंतवणुकीचे पर्याय आहेत, जे की सरकारच्या हमीसह येतात आणि कर सवलतीस हे पात्र आहेत. याचे फायदे म्हणजे टॅक्स फ्री परतावा आहे. सरकारची हमी असलेली ही सुरक्षित योजना आहे आणि दीर्घकालीन संपत्ती वाढवण्यास देखील मदत मिळते. तोटे पाहायला गेलं तर PPF मध्ये हा 15 वर्षाचा लॉक इन कालावधी आहे आणि इतर गुंतवणूक पर्यायांपेक्षा कमी रिटर्न्स, जे की 7 ते 8 टक्क्यांपर्यंत परतावा मिळतो. गुंतवणूक करताना महत्वाच्या गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्या म्हणजे तुम्ही जोखीम स्वीकारू शकता का, किंवा उच्च परताव्यासाठी उच्च जोखीम घ्यावी लागते. त्यानंतर लक्ष, इन्व्हेस्टमेंट गोल काय आहे, अल्पकालीन की दीर्घकालीन. त्यानंतर गुंतवणुकीची लिक्विडिटी किती आवश्यक आहे, काही वेळेस पैसे काढण्याची गरज असेल का. जर तुम्हाला जोखीम घ्यायची नसेल तर PPF आणि EPF आणि गोल्ड हे उत्तम पर्याय असतील. जोखीम घेऊन अधिक परतावा हवा असेल तर शेअर बाजार आणि म्युच्युअल फंड हे चांगले पर्याय आहेत. त्यामुळे गुंतवणूक ही शिस्तबद्ध पद्धतीने आणि योग्य अभ्यास करून केली पाहिजे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.